हाय, हॅलो, नमस्कार. मी आहे उत्कर्ष आणि स्वागत करते तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे UK's World. तर आज आहे sunday आणि आता मी रेडी झालेली आहे. तर आता 12 वाजून गेलेले आहेत. काय झालं, रात्री यायला लेट झालं, त्याच्यामुळे मग सकाळपासून आज सगळं लेटच चाललंय. तर मग आता आवरलेलं आहे, देवपूजा वगैरे झालेली आहे. तर म्हटलं चला, नाश्ता वगैरे केलेला आहे सकाळीच, उठल्यावरती नाश्ता वगैरे केलेला. आज काय नाही, चहा आणि pav खाल्लेला, कारण की आज बेत आहे असा की pavbhajiचा बेत करायचा आज, त्याच्यामुळे pav आणलेच होते सकाळी. तर मग म्हणलं चला की चहा आणि pav खाऊयात आज मग. आणि आता रेडी झालेलो आहोत. तर मग चला आता काय करते, pavbhaji बनवायला घेते. म्हणजे कसं 1-1.5 वाजेपर्यंत होऊन जाईल pavbhaji. तर pav ऑलरेडी आणलेले आहेत, तर भाजी करते. तर मग मी काय केलेलं, मग अशीच कुकर वगैरे लावून घेतलेला आहे. तर मग चला कुकर थंड झाला असेल आता, तर काय काय लावलंय कुकरमध्ये तर ते पाहूयात आधी. त्यासाठी चला आपल्या किचनमध्ये. तर मग चला कुकर थंड झालेला आहे, तर पाहूयात की मी काय केलेलं, ऑलरेडी शिजवून घेतलं. म्हणलं कसं आवरेपर्यंत मग हे एक काम होऊन जाईल. तर मग मी कुकर काय केलंय, डब्यामध्ये लावलेलं, कारण की मला ते खाली लावायला नाही आवडत, कारण की खूप काळा होऊन जातो. तर इथे आहे मी वाटाणा आणि बटाटा एकत्र लावलेला आणि 4 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. आणि त्यानंतर मी इथे लावलेलं फ्लावर आणि गाजर. तर मी शिमला मिरची नाही टाकत, कारण की काय होतं ते खूप ग्रीन ग्रीन होतं, रेडनेस येत नाही भाजीला, त्यामुळे मग मी एवढे 4च टाकते. कधी कधी कोबी असेल तर, अवेलेबल असेल तर मग कोबी टाकते. तर मग चला आज आपण pavbhajiची रेसिपी पाहणार आहोत sunday स्पेशलमध्ये. तर मग चला पुढे काय काय करायचं ते मी तुमच्यासोबत शेअर करेलच. आणि हे मी काय करते आता स्मॅश करून घेते. आणि मी इथे साईडला काय केलेलं आहे, टोमॅटोची प्युरी करून ठेवलेली आहे. याच्यात मी अद्रक आणि लसूण हे पण ॲड करून घेतलेलं आहे. आणि आता हा एक बारीक कांदा कट करून घेते आणि एक छोटूसा टोमॅटो होता, तर मग तो पण मी छोटासा बारीक असा कट करून घेते. आणि हे छान स्मॅश करते, स्मॅशरनी करते. त्याने जर का नाही झालं तर मला काय होतं, ते pavbhajiत असं मोठं मोठं नाही आवडत, जे दाताखाली लागतं ते. एकतर pavbhajiतल्या भाज्या काही खायला आवडत नाही तेवढ्या, आणि त्याच्यामुळे जर का नाहीच बारीक झालं तर मग मी एकदा हे मिक्सरच्या भांड्यातून पण ग्राइंड करून घेते. तर मग पाहूयात आता व्यवस्थित स्मॅश झालं तर काही गरज नाही, परंतु नाहीच झालं तर मग थोडंसं मिक्सरमधून फिरून घ्यायचं.
मग चला हे थोडंसं थंड होऊन देते कारण की गरम आहे, तोपर्यंत बाकीची तयारी करते आणि मग दाखवते तुम्हाला. तर मग तुम्ही पाहू शकता मी इथे कांदा छान बारीक कट करून घेतलेला आहे आणि टोमॅटो ते छोटंसं होतं ते केलंय आणि याच्यामधलं सगळं पाणी काढून घेतलंय. तर हे छान स्मॅश होतंय यानेच. तर मग मी काय करते, याने स्मॅश करून घेते, कारण की मी एक्स्ट्रा आणि मी काय करते थोडंसं एक्स्ट्रा पाणी ओतून मग शिजवून घेते मीठ वगैरे टाकून, म्हणजे काय होतं टेस्ट येते भाज्यांना पण छान. तर ह्या छोट्या छोट्या टिप्स तुम्ही पण फॉलो करू शकता. आणि पाणी एक्स्ट्रा टाकल्यावरती काय होतं, पाणी ॲड करताना पण मग हे भाज्यांचंच ॲड करायचं, म्हणजे जो आर्क असतो तर तो पण उतरून जातो आपल्या पावभाजीमध्ये. मग चला हे मी छान असं स्मॅश करून घेते. तर तुम्ही पाहू शकता मी इथे हे जे मिक्सचर आहे तर ते असं स्मॅश करून घेतलेलं आहे आणि सोबतच मी इथं तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर तेल छान गरम झाल्यावरती मी त्याच्यामध्ये बारीक कट केलेला कांदा ॲड करते, तर तो छान परतून घेणार मी. तर तुम्ही पाहू शकता इथं तेल छान गरम झालेलं आहे. तर आता या तेलामध्ये मी हा जो बारीक कट केलेला कांदा आहे तर तो ॲड करून घेणार आहे. हा मी छान असा परतून घेते, मस्त गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत. तर तुम्ही पाहू शकता कांदा मी छान गोल्डन ब्राऊन करून घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये मी हा थोडासा अजून टोमॅटो आहे तर तो पण ॲड करून घेते आणि तो पण छान असा थोडासा फ्राय करून घेते. कांदा आणि टोमॅटो लवकर सॉफ्ट व्हावं त्यासाठी थोडंसं नमक ॲड करते, जास्त पण नाही करणार, नॉर्मल करणार, कारण की भाज्यांमध्ये मी ऑलरेडी ॲड केलेला आहे मीठ. आणि आता याच्यामध्ये मी ही जी टोमॅटोची प्युरी आहे विथ थोडंसं अद्रक आणि लसूण तर ती ॲड करून घेते, विदाऊट पाणी ॲड न करता. तर पाणी ॲड न करता मी ही प्युरी बनवलेली आहे. तर आता प्युरी छान परतल्यावर अशामध्येच मी याच्यामध्ये काश्मीरी लाल मिर्च टाकणार आहे, कारण की काय होतं याने कलर छान येतो. तर मग मी ही 2 चम्मच ॲड करते याच्यामध्ये. लाल कलर टाकण्यापेक्षा मग काश्मीरी चांगली इझी पडून जाते. आणि त्याच्यानंतर मी हा जो pavbhaji मसाला आहे तर तो ॲड करणार आहे. तर हा पण मी 2-3 चम्मच ॲड करते. आणि त्यानंतर आम्हाला थोडंसं स्पायसीच लागतं, त्याच्यामुळे मग मी घरचा मसाला पण थोडासा ॲड करणार आहे आणि थोडीशी हळद पण ॲड करून घेते. जास्त पण हळद नाही करणार नॉर्मली, कारण की मग pavbhaji म्हणलं की कलर मेन आहे. तर हे पण मसाले मी छान असे परतून घेते याच्यामध्ये.
असं घरी करायचे असल्यावरती मग मी कलर वगैरे ॲड नाही करत. जर का असं कोणी म्हणजे नाही का पाहुणे वगैरे येणार असेल तर मग मी नॉर्मल एकदम कलर काय नाही, एकदम नॉर्मली ॲड केला तरी पण होऊन जातो. रेड कलर तुम्ही ॲड करू शकता, परंतु काश्मीरी रेड मिर्च ॲड केल्यावरती जास्त पण कलरची आपल्याला गरज नाही लागत. तर तुम्ही पाहू शकता मसाला तेल सोडायला लागलेला आहे आणि काश्मीरी रेड मिर्चमुळं. तर मग तुम्ही पाहू शकता हा मसाला छान परतलेला आहे. तर आता याच्यामध्ये मी हे जे आपण स्मॅश केलेले व्हेजिटेबल्स आहेत तर ते पण ॲड करून घेते. आणि हे छान असं मी मिक्स करून घेते. तर हे मी थोडंसं असं छान परतून घेते आणि मग त्याच्यानंतर आपण याची छान कन्सिस्टन्सी करून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता मी इथे तवा छान गरम करून घेतलेला आहे. इथं कांदा, कोथिंबीर, लिंबू वगैरे कट करून घेतलेला आहे. आणि इथं pavbhaji मी काय केलं, ह्या स्लो गॅसवरती ठेवलेली आहे, म्हणजे काय होईल त्याला छान अशी तर्री येईल. आणि आता pavbhaji म्हणल्यावरती थंड pav कसे खाणार, तर मग मी हे थोडेसे तुपामध्ये थोडेसे फ्राय करून घेते. तर इथे आपले pav छान परतत आहे आणि तुम्ही इथे साईडला पाहू शकता आपली pavbhaji रेडी आहे. तरी व्हिडिओमध्ये रेड नाही दिसत आहे, परंतु रिअलमध्ये छान त्याला रेडनेस आलेला आहे. आता मी गॅस बंद करते. कन्सिस्टन्सी पण तुम्ही पाहू शकता. आणि आपण तर पाहतो हॉटेलमध्ये अशी पावाला थोडी थोडी भाजी लावतात, म्हणजे काय होतं पावाला अजून पावाला पण छान टेस्ट येते. आणि pavbhajiसोबत काय होतं, छान असे क्रिस्पी pav छान टेस्ट देतात, त्याच्यामुळे मी ते थोडेसे एक्स्ट्रा क्रिस्पी करून घेणार आहे.
आणि त्यानंतर मी काय करते, गरमागरम थोडेसे हे करून घेते आणि यांना सर्व करते याच्यामध्ये. तर मग मी या प्लेटमध्ये यांना सर्व करणार आहे. तर ही प्लेट माझी लहानपणाची आहे, माहेरावरून आणलेली आहे. कारण की तेव्हा आम्ही काय केलेलं, ती आम्ही तिघंजणं बहीण भाऊ आहे, तर मग तिघांना तीन आणलेल्या मम्मीने अशा. तर मग आम्ही दोघी बहिणी बहिणी एक एक घेऊन गेलो आपापल्या घरी. आणि फक्त pavbhaji खाण्यापेक्षा त्याच्यामध्ये थोडंसं cheese ॲड केलं तर अजूनच मज्जा तर येणारच. त्यामुळे मग मी हे थोडंसं cheese ॲड करून घेते, म्हणजे मस्त आपली cheese pavbhaji ready होऊन जाईल. तर मग चला, हे pav मी इकडे छान फ्राय करून घेते बाकीचे गरमागरम, तोपर्यंत मी यांना सर्व करते. तर आज हे रिव्ह्यू देणार आहेत, तर मग पाहूयात कशी झाली pavbhaji. Here is the Sunday special pavbhaji.
wow, Siya आणि पप्पासाठी छान छान pavbhaji. मांडी घालून बस, मी तुला देतो आधी.
यो,
इथं बसतो ना,
चला ट्राय करा मग.
इथं बस, आपण दोघं, तू खाली बस.
हे नुसता पाव पाव नसतो खायचा, भाजी पण खायची असती. How's it?
मस्त झाले. चला.
यम्मी. तुला आवडली का श्रियांश? तिखट.
थोडीशी तिखट झाली आहे का?
तिखटच छान लागते pavbhaji.
श्रेयांसाठी तिखट झाली आहे.